तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं कर्ता कसा ओळखायचा दिलेल्या वाक्यातील. आता आपण पाहणार आहोत दिलेल्या वाक्यातील कर्म कसं ओळखायचं. तर कर्म ओळखण्यासाठी सर्वप्रथम आधी कर्ता शोधून घेऊया आणि मग आपण कर्म कसं ओळखायचं ते पाहूया. कर्ता ओळखायचं मी तुम्हाला सांगितलं आहे. कर्ता ओळखण्यासाठी दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखून घ्यायचंय. क्रियापद काय आहे? फेकतो, आणि त्याचा मूळ धातू काय आहे? फेक. आता कर्ता ओळखायचा आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे नारा, नारी, नारे, नाऱ्या यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे. तर फेकणारा आणि कोणने प्रश्न विचारायचा आहे, कोण? तुमचं उत्तर काय आहे? सचिन. सचिन झाला तुमचा कर्ता. आता तुम्हाला कर्म कसं आहे ओळखायचंय, तर याची पण एक सेपरेट पद्धत आहे, पाहून घ्या. दिलेल्या वाक्यातील तुम्हाला क्रियापद ओळखायचंय. क्रियापद काय आहे? फेकतो, आणि त्याचा मूळ धातू ओळखायचा आहे, काय आहे? फेक. आता फेकला लाला, लाली, लेले आणि लेल्या यापैकी एक प्रत्यय लावायचंय आणि प्रश्न विचारायचा. आता बघा, आता फेकले ला काय, काय उत्तर आलं तुमचं? चेंडू. चेंडू झालं तुमचं कर्म. पुन्हा एकदा पाहून घ्या. कर्म ओळखण्यासाठी दिलेल्या वाक्यातील पहिलं कर्ता ओळखणं गरजेचं आहे. कर्ता ओळखण्यासाठी पहिलं क्रियापद ओळखायचंय. क्रियापदाचा मूळ धातू घ्यायचा आहे. मूळ धातू आहे फेक, याला तुम्हाला प्रत्यय लावायचा आहे नारा, नारी, नारे यापैकी एक. तर आपण नारा प्रत्यय लावलाय. फेकणारा कोणने प्रश्न विचारायचा आहे. जे काही उत्तर येईल तुमचं ते आहे तुमचं कर्ता. कर्ता ओळखल्यानंतर कर्म ओळखायचंय. कर्म ओळखण्यासाठी सुद्धा क्रियापदाचा मूळ धातू ओळखायचा आहे. फेक, फेकला, लाला, लाली, लेले, लेल्या पैकी एक प्रत्यय लावायचा आहे. तर फेकलेला आणि काय ने प्रश्न विचारायचा आहे, काय, तर काय आहे? चेंडू. चेंडू झाला तुमचं कर्म. तर पुढे काय काही आपण हे पाहूया, प्रश्न पाहूया. तर तुमच्या समोर हे तीन प्रश्न दिलेले आहेत, तुम्हाला याचं कर्ता आणि कर्म ओळखता येते का पहा. व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही पहा तुम्हाला ओळखता येते का. नसेल ओळखता येत तर पाहून घ्या. पहिलं वाक्य बघा, ताईने माझी वही हरवली. आता तुम्हाला दिलेल्या वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळखायचं तर ते नेमकं कसं ओळखायचं? तर सर्वप्रथम क्रियापद ओळखायचंय, हरवली, आणि क्रियापदाचा जो मूळ धातू आहे तो काय आहे? हरव. आता आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे कर्ता ओळखण्यासाठी नारा, नारी, नारे यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे. हरवणारी कोण, तर काय उत्तर येते?
ताई, हे झालं तुमचं कर्ता. आता तुम्हाला कर्म ओळखायचंय. हरवलेली काय, ह र व हा झाला तुमचा मूळ धातू, लेली प्रत्यय लावायचा आहे, हरवलेली काय वही, हे झालं तुमचं कर्म. आता सेम वाक्य आहे, इथे बघा, माझी वही हरवली. दिलेल्या वाक्यात तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखायचा आहे. तर सर्वप्रथम कर्ता ओळखून घ्या. कर्ता ओळखण्यासाठी क्रियापद ओळखा. क्रियापद आहे हरवली, मूळ धातू आहे हरव आणि नारा नारी यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे, हरवणारी काय, तुमचं उत्तर काय येणार? वही. वही झाला कर्ता. आता आपली कर्म ओळखण्याची पद्धत काय आहे? मूळ धातू घ्यायचा आहे. मूळ धातू काय आहे? हरव, आणि त्याला प्रत्यय लावायचा लाला लाली लेले यापैकी एक. तर हरवले ली काय, तर त्याचं पण उत्तर काय येतंय? वही. जेव्हा तुमचं दोन्हीही उत्तर कर्ता आणि कर्माचं उत्तर एकच शब्द येतो तेव्हा त्या वाक्यामध्ये कर्म नसतो, फक्त काय असतं? कर्ता असतो, हे लक्षात ठेवा. हेच उदाहरण बघा आता, दुसरं एक उदाहरण बघा, हरणाच्या कानात वारे शिरले. दिलेल्या वाक्यात तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखायचंय, तर त्यासाठी क्रियापद ओळखायचंय. क्रियापद आहे शिर आणि मूळ धातू आहे, क्रियापद आहे शिरले आणि मूळ धातू आहे शिर. आता कर्ता ओळखण्यासाठी तुम्हाला नारा नारी यापैकी एक प्रत्यय लावायचा आहे. शिरणारे काय, शिरणारे काय, वारे. वारे झाला तुमचा कर्ता. आता आपली पद्धत आहे कर्म ओळखण्याची काय, मूळ धातू ओळखायचा आहे शिर आणि काय प्रत्यय लावायचे, लाला लाली लेले यापैकी एक. तर शिरलेले काय, तर याचं सुद्धा उत्तर काय येतंय? वारे येतंय. म्हणजे कर्ता आणि कर्माचं उत्तर एकच येत असेल तर तिथे कर्म नसतो, तिथे फक्त काय असतं? कर्ता असतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखण्याची ही सोपी पद्धत आहे. अजून एक पद्धत आहे, ज्या वाक्यामध्ये कर्म असेल ते वाक्य कसं ओळखायचं, तर इकडे लक्ष द्या. ताईने माझी वही हरवली. जर तुमच्या कर्त्याला ने प्रत्यय लावला आणि तुमचं जर वाक्य भूतकाळात झालं तर त्या वाक्यामध्ये शंभर टक्के कर्म असतं. आता इथे बघा, हरणाच्या कानात वारे शिरले, याच्यामध्ये कर्ता कोण आहे? वारे. आणि वारेने शिरले असं काही होतं का? असं हे व्याकरणाच्या दृष्टीने होत नाही, त्यामुळे या वाक्यात कर्म नाहीये. सेम इथे बघा, माझी वही हरवली, कर्त्याला ने प्रत्यय लावा, वहीने हरवलं असं काही होतं का? नाही होत. याचा अर्थ या वाक्यात कर्म नाही. ही ओळखण्याची सोपी पद्धत आहे. कर्म वाक्यात आहे की नाही हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर दिलेल्या वाक्यातील कर्त्याला ने प्रत्यय लावा आणि जर तुमचं वाक्य भूतकाळात झालं तर ते वाक्यामध्ये कर्म आहे. आता राम आंबा खातो हे उदाहरण आहे. तर राम याच्यामध्ये कर्ता झाला. रामाने आंबा खाला, जेव्हा कर्त्याला ने प्रत्यय लागला तेव्हा वाक्याचं भूतकाळात रूपांतर झालं. याचा अर्थ त्या वाक्यामध्ये कर्म आहे. आंबा काय आहे? त्याचं कर्म आहे. अशा प्रकारे सोपी पद्धत आहे कर्ता आणि कर्म ओळखण्याची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. धन्यवाद.